नमस्कार, मी गांधारी. आपण जे पाहता मायभूमी न्यूज चॅनल. पाहूया बातमीपत्र आणि विस्तार. संत सेवालाल महाराज मानवतावादी विचार स्वीकारून प्रगती करा, असे यावेळी आमदार सुभाष धोटे म्हणतात. जिवती येथे संत सेवालाल महाराज जयंती साजरी करण्यात आली. संत रामराव चौक बसस्थानक जिवती येथे संत सेवालाल महाराज यांच्या दोनशे पंचेचाळीस या जयंतीचे औचित्य साधून जयंती उत्सव सोहळ्यांचे आयोजन करण्यात आले होते. यानिमित्त सकाळी दहा वाजता मिरवणूक काढण्यात आली. अकरा वाजता पूजा करण्यात आली. सायंकाळी सात वाजता बंजारा शाहीर कवी लैंगिक सम्राट श्री माणिकराव जाधव यांचा संच दिवटाणा व पुसद यांचा कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी आमदार सुभाष धोटे, नंदूजी नाईक, सत्कारमूर्ती तुकाराम पवार, नगराध्यक्ष कविताताई आळे, आमदार वामनदादा चटक अनेक मान्यवर उपस्थित होते. मायभूमी न्यूजसाठी कृष्णा चव्हाण, ज्योती, चंद्रपूर.